वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये नूतन विद्यार्थ्यांचे स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षारंभ दिनी नूतन विद्यार्थ्यांचे स्वागत समारंभ उत्साहात संपन्न झाला. या स्वागत समारंभाचे स्वागत व प्रास्ताविक एस. एच. इंगवले सरांनी केले, तर समारंभाचे अध्यक्षपद विद्यालयाचे मुख्याध्यापक ए. सी. सदावर्ते सर यांनी भूषवले. या समारंभ प्रसंगी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका ए. बी. साळुंके मॅडम यांनी नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करून विद्यार्थ्यांना विद्यालयाकडून विद्यार्थी प्रगतीकरता केले जाणाऱ्या प्रयत्नांची माहिती दिली. या स्वागत समारंभ प्रसंगी मुख्याध्यापक ए. सी. सदावर्ते सर यांच्या हस्ते नूतन विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. तसेच शालेय दप्तर व पुस्तकांचे वाटप देखील करण्यात आले. समारंभाचे अध्यक्ष व विद्यालयाचे मुख्याध्यापक ए. सी. सदावर्ते सर यांनी विद्यालयाची खास वैशिष्ट्ये, उपक्रम, अनिवासी अकॅडमी याबद्दल माहिती दिली. या समारंभास विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. तसेच विद्यार्थ्यांची संख्या 101 इतकी होती. या समारंभाचे आभार प्रदर्शन व्ही. डी. पाटील सर यांनी केले.